एकदम व्यवस्थित चालवा बरं का. चार किंवा तीनच कुस्ती चालू द्या. आखाडा मोठा आहे. ए पण करा, आखाड्याची कुस्ती कमी होऊ दे. आखाड्यात चार चारच कुस्त्या चालू द्या. चार कुस्त्या चालतील एवढा भव्य आखाडा. याच वर्षी नूतन बांधकाम करण्यात आलं, नवीन बांधकाम. आणि खऱ्या अर्थानं पैलवानाचं भाग्य. हो, कुस्तीवरती कुस्ती जाते बरं का. पैलवान पंचाचा निर्णय अंतिम निर्णय असतो. गडबड गोंधळ करू नका. चला, पंचाचा निर्णय अंतिम निर्णय पैलवान. बाकीचे पंच तुमची कुस्ती तुम्ही बघायचे, ज्याची त्याला बघा, नाहीतर निकाल प्रत्येक कुस्तीला चुकणार. ज्याला त्याला ज्याची त्याची कुस्ती बघू द्या आणि त्यालाच निर्णय देऊ द्या. तुम्ही जर एकामेकाच्या कुस्तीमध्ये हस्तक्षेप केला तर प्रत्येक कुस्तीचा निकाल चुकणार. ज्याची त्याला कुस्ती बघा. चांगले काम चालू केलं. आता खऱ्या अर्थानं मैदानाला शिस्त आली, शांतता आली. दिनांक सहा मे रोजी लोणार वायगाव तालुका अंबड जिल्हा जालना इथं कुस्ती मैदान ठेवलं होतं. दिनांक आठ मे रोजी बावडे पांगरी तालुका भोकरदन जिल्हा जालना येथे भव्य जंगी कुस्ती मैदानात. दिनांक नऊ दिनांक नऊ मे रोजी मूर्ती तालुका जिल्हा जालना इथे भव्य जंगी कुस्ती मैदान. दिनांक दहा मे किनगाव राजा तालुका सिंदखेड राजा जिल्हा बुलढाणा मातृतीर्थ मासाहेब जिजाऊंचं माहेरगाव असा सिंदखेड राजा तालुका बुलढाणा जिल्हा, विदर्भातला बुलढाणा जिल्हा दहा तारखेला.